यावल तालुक्यातील मनवेल येथील आश्रमशाळेत 9 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. फुलसिंग पारसिंग बारेला असे मयत मुलाचे नाव असून याबाबत दोषींवर कठोर कार्यवाही करण्याची मागणी पालकांनी केली आहे. मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय ननवरे यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षा संदर्भात आश्रमशाळांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. दरम्यान मृतक विद्यार्थ्याचे शवविच्छेदन करून घिंगोना शिवारातील पाड्यावर त्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मुलाच्या आई वडील व नातेवाईकांचा हृदयद्रावक आक्रोश पाहावयास मिळालाय. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
2-4 दिन में बोल दिया.
तो उन्होंने फोन नहीं करा था आपको?
वो डॉक्टर, वो मैडम ने तो पास नहीं आई, तो वो बोले पंचनामा 4-5 दिन में आएंगे.
वो बीमार तो नहीं था?
बीमार नहीं था ना, का बीमार था?
हाँ, तो उन्होंने आपको उन्होंने आपको फोन भी नहीं किया?
पता नहीं बीमार है. फोन भी नहीं करे. दवाखाने में लाए ले, जब फोन करे कि चक्कर आए ले, तुम्हारा बच्चा को देखने को.
वो सर ने आपको फोन करने को होना था.
करने को होना था, एक शब्द बोलने को होना था.
तुमको नहीं करा फोन नहीं करा.
करा हमको.
तो अभी उनके ऊपर क्या करने को होना आपने?
उनके ऊपर क्या, उसने बस जायला पाहिजे होना नहीं वो अपन बड़े हैं कि वो बड़े हैं।
बरोबर
अभी जीने और सरकार लड़का की जिंदगी खराब है गए, अपन मथारे लोग रह के क्या करेंगे?
बराबर है.
उनकी जिंदगी जीने को अच्छी लग रही है ना. मेरा शिक्षण होना, उनको पगार होना, यानी मेरा बच्चा का क्या वो जान जवाने को होना.
उनको शिक्षा मिलने को होना. अपने को शिक्षा देने के है उनको.
देने के हाँ.
तुम मेरे साथ है? ये सब पत्रकार भी अपने साथ है.
जाएंगे ना.
मैं तो कल था ही वहाँ.
हाँ, अभी वो दवा खाने में वो बोले कि 4-5 दिन में आएंगे बोले.
हाँ, उसको टाइम लगता है.
4-5 दिन में आएंगे.
लेकिन लेकिन आपने को वहाँ जाने का है और
हाँ, जाएंगे.
सब बिल्कुल सब आने का है इनके साथ.
सब बोल सब.
क्योंकि इनका बच्चा अपना बच्चा है.
हाँ, सबका बच्चा तो उनको देखने को तो हम बच्चा दिया, माँ बाप तो उसने ही बना.
सुद्धा नाही की आमचा पोरगा आजारी आहे किंवा काही झालेलं आहे.
चांगलाच नाही
तो चांगल्या स्थितीत असताना चक्कर येऊन पडला म्हटलं म्हणजे तो गंभीर आजार असला कारणाने तो मयत झालेला आहे.
आम्हाला वाटलं चक्कर आली आहे, चक्कर आली आहे,
पाहिजे होतं पहिले.
यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
आम्हाला
तुमचा मुलाचा
प्रशासनाने यांच्याकडे दुर्लक्ष न करता यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि त्या आश्रमशाळेचा 2022 पासून माझा पाठपुरावा आहे, माझ्याकडे सगळं इव्हिडन्स आहे, मी तो आता तात्काळ देणार आहे. प्रकल्प अधिकारी साहेबांचं इथं हजर राहणं काम होतं. एक जबाबदार अधिकारी आहे ते नाही आले, त्यांची कोणाची उपस्थिती नाही आहे.
कोण कोण उपस्थित होतं?
इथे कोणीच नाही. आमची तुम्ही पत्रकार बंधू, तुम्ही यांची दखल घेण्यासाठी आले, हे खूप महत्त्वाची बाब आहे. तुमचा आभारी आहे माझ्याकडून, मी आभार व्यक्त करतो. पण हे खूप निंदनीय गोष्ट आहे की त्या डिपार्टमेंटचे प्रत्येक अधिकारी यांनी इथं हजेरी द्यायला पाहिजे होती त्यांना.